शुभ सकाळ मंडळी, मी वंदना दहा तोंडे आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज सकाळपासूनच आभाळ भरून आलेलं आहे आणि पावसाची रिमझिम सुरू आहे.
हॅलो मित्रांनो, मी आहे कस्तुरी. हे बघा किती आभाळ आलेला आहे. आम्ही आज येणार आहे लखनौमधून, म्हणून आमची आतू डेकोरेशन करीत आहे. वाव, किती छान डेकोरेशन केलेलं आहे तुम्ही. मित्रांनो, मला फुगे खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का? हे पहा, माझ्या आतूनी किती सारे फुगे फुलवले आहे.
मंडळी, परीन दादू येणार आहे म्हणून ही पूर्वतयारी.
आतूनी छान अशी रांगोळी काढलेली आहे. आमची आतू रांगोळी खूप छान काढते. मला पण इथे थोडी थोडी रांगोळी काढता. आईने आतूला पण मदत केली, मग रांगोळी पटकन काढून झाली. रांगोळीमध्ये माझं आणि दादूचं नाव टाकलेलं होतं. मला तर खूप मजा वाटत होती. फायनली आम्ही घरी आलो दोन महिन्यानंतर. मला तर खूप आनंद झालेला आहे. नंतर आईने आम्हाला ओवाळलं. आम्हाला खूप मजा आली. नंतर अक्का, मम्मी त्यांनी पण ओवाळलं. मग नंतर आली माझी लाडकी आत्तू. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.